लाव ना.
थांब ना.
नको लावू मग. लाव ना ग.
ऐ, काय करताय? आण तरी मोठा. काय? काय? तुमची मम्मी तर कणी करते, माझी पोरं लय म्हणजे शांत राहता आणि हे राहता. हा, सिटीचे पोरं राहून तुम्ही अशा मस्त्या करता, त्या बाळाला झोपू सुद्धा देत नाही तुम्ही. माझं 2-3 महिन्याचं बाळ आणि ते बाळ बघ बरं किती किरकिर करतं, रात्री मला झोपू देत नाही ते. आणि तुम्ही इतके हे करताय, परेशान करताय. तुमची मम्मी तर म्हणे माझ्या पोरांना, वहिनी म्हणे माझे पोरं मजाने राहता म्हणे, आणि ते तिकडे मजा मारताय तिकडे. अजून आवाज बी आवाज करते का? आणि असं जर सांगितलं मामीने मारलं बुवा, तर पहा मग तुमचा विचार करून घ्या. काय? काय? तुमच्यामुळे बघा बाळा झोपला नाही हा. बाकी तुमची आजी मलाच बोलते. बाबा, फोन कुणाचा आला? हा, आईचा फोन आला, आजीचा फोन आला. चला हो. रडतोय माय, आजीचा फोन आहे. हॅलो, हा काय बाई? हा बाळा, बाळा झोपेल नाही बीन, बाळाने सरळ राहणार रातपासून. ती म्हणणं ना पोरे येईल शकस ना माहितीच नाही, दिनभर झोपू दिनं नाही त्याला. निसा बोचकी राहतात आणि अशा मस्त्या, कोण कत टीव्ही लाई राहणं, कोण कत पाणी सांड राहणं, इतली घाण करेल शे. तर काय त्या दोघी नवरा बायको मन ननंदोई भाऊ ना गोवा फिरायला जायला येतस आणि पोरेसले आठे धाड दिनं आणि म्हणे पोरी इतला शांत आहेत म्हणे वहिनी, म्हणे तुमले काहीच त्रास देणार नाहीत म्हणे त्या म्हणे. आणि या बाळाला बी झोपू देतच नाही आणि काहीच नाही, कुठे टीव्ही लाई राहणार. आणि खावाले तर माय नुसता चरावर चर, चरवर चर, चरवर चर, इतला खाई राहणार जसं त्यासले भेटत नाही. आणि म्हणे सिटीचे पोरं आहे म्हणे, सिटीचे पोरं आहे त्या का रानटी शतस, आपला पोरे तरी बरा. चाल मग ठेवस, बाळा रड राहणार म्हणावाला. हा चाल ठेव. आता बाळा झोपलेलं या, मस्ती करायची नाही. कोण आलं? तुमची आजी आली का? आता ती तिच्या समोर जर काही बोलले ना तुम्ही, तुमचा विचार करून घ्या.
आजी. आजी.
माय वी घ्या तुम्ही.
कव ना भाऊ तू? ताई केव्हा आली भाऊ? हा माय, काय जाय असे शांत बसनात तुम्ही? काय जाय भाऊ तुले? का बरं शांत बसनात?
आजी, तुम्हाला माहिती का, मामीने ना आम्हाला मारलं होतं.
हा आजी, मला ना इथे जोरात चिमकुटी घेतली होती.
आणि मला मारलं बी होतं इथं.
आणि काय सांगत होती म्हणे, आजी आली का सांगू नको म्हणे की मामीने मारलं होतं असं.
कोणी बी आलं की नाही असं मम्मी सांगायचं नाही.
हा.
काव माय खुशाल तू पोरेसले मारी बसनी हा? त्या पोरे उन्हात का नाही उन्हात तुला सैनच जाय नव्हती ना? काय बीन काय जमाना आहे बीन आता उवास ना बी. मी मार पण नाही तेसले, तेच ना पिन फक्त रिमोट लिहिलं, रिमोट लिहिलं. म्हटलं बाळा झोपलेला आहे बेटा, आवाज नका करा म्हटलं, आणि ते म्हणताय मारलं मी. नाही पण मारा नाही पाहिजे होतं. त्या काय खोटं बोलतीन का? तू मोठी आहे ना बरं, तुला समजान पाय. मग काय मी खोटं बोलसू? मी नी तेसले म्हटलं बेटा वडापाव खायचा आहे का? वडापाव सुद्धा करून दिले. पाहू शकता तुम्ही, वडापाव सुद्धा करून दिले मी. मामी वडापाव खायचा आहे म्हणे आम्हाला म्हणे. मी वडापाव करून दिला त्यांना आणि मी बोलीन का?